श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ अत्यंत खास आहे आणि विनंती आहे की शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण उद्या येणारी संकष्टी चतुर्थी तुमच्या आयुष्यात असा बदल घडवू शकते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. अनेक वेळा आपण मेहनत करतो, पूजा करतो, जप करतो, तरीही घरातील अडचणी, वाद, आर्थिक ताण, मुलांचे हट्टीपण, पतीची अडलेली प्रगती, कर्जाचा वाढता डोंगर आणि घरात जाणवणारी नकारात्मकता आपल्याला त्रास देतच राहते. पण शास्त्रांमध्ये सांगितलेला एक अत्यंत सोपा पण प्रभावी उपाय योग्य दिवशी आणि योग्य पद्धतीने केला तर परिस्थिती बदलू लागते. उद्या 5 फेब्रुवारी गुरुवार या दिवशी आलेली संकष्टी चतुर्थी अशीच एक संधी घेऊन येत आहे. प्रत्येक महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी महत्त्वाची असते, परंतु माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी श्री गणपतीच्या 32 रूपांपैकी 6व्या रूपाची उपासना केली जाते. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी तिथी. या दिवशी मनापासून गणपती बाप्पांची पूजा केल्यास जीवनातील विघ्न, अडथळे आणि पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता तर आहेतच, पण ते बुद्धी, समृद्धी, सौभाग्य आणि चांगल्या नशिबाचे दैवत मानले जातात. या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवर नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात सक्रिय असते. त्यामुळे या काळात केलेली पूजा, जप, व्रत किंवा उपाय फार लवकर फलदायी ठरतात. म्हणूनच उद्याच्या दिवशी सकाळी एक छोटासा उपाय तुम्ही केला तर घरातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या घरात सतत भांडणे होतात, नवरा बायकोमध्ये मतभेद असतात, मुलं ऐकत नाहीत, अभ्यासात लक्ष देत नाहीत, घरात पैसा टिकत नाही, कर्ज वाढतच चालले आहे, कामात अडथळे येतात आणि घरात एक विचित्र नकारात्मक वातावरण जाणवते. कधीकधी असे वाटते की आपल्याच घरात मन लागत नाही. हे सर्व दोष आणि अडथळे दूर करण्यासाठी उद्याचा उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतो.
उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. स्नान करताना पाण्यात थोडे पंचगव्य टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे. यामुळे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघरात जाऊन नेहमीप्रमाणे देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शुद्ध पाणी किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ॐ गं गणपतये नमः या मंत्राचा शांतपणे जप करत राहायचे आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा लाडू अर्पण करायचे आहेत. आरती करून भक्तिभावाने नमस्कार करायचा आहे. आता मुख्य उपायाकडे वळूया, जो या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्यासाठी अत्यंत फलदायी ठरू शकतो.
देवपूजा पूर्ण झाल्यानंतर एक तांब्याचा कलश घ्या आणि त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरा. त्या पाण्यात एक चमचा हळद टाका. हळद ही पवित्रता, सकारात्मकता आणि मंगळतेचे प्रतीक मानले जाते. या हळदीच्या पाण्याला आध्यात्मिक शुद्धीकरणाची शक्ती असल्याचे मानले जाते. हे पाणी घरातील नकारात्मक स्पंदने दूर करण्यासाठी उपयोगी ठरते. आता हे हळदीचे पाणी घराच्या मुख्य दरवाजाजवळ घ्या. उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेरील बाजूला हे पाणी हलक्या हाताने शिंपडा. यानंतर स्वच्छ कापडाने तो भाग पुसून स्वच्छ करा. यामुळे दरवाजाभोवतीची जागा शुद्ध आणि पवित्र होते. उंबरठा हा घरात येणाऱ्या ऊर्जेचा प्रवेशबिंदू मानला जातो. त्यामुळे येथे केलेली शुद्धी घरभर सकारात्मकता पसरवते. यानंतर एक मातीचा दिवा घ्या. त्या दिव्यामध्ये शक्य असेल तर शुद्ध गाईचे तूप घाला. तूप उपलब्ध नसेल तर स्वच्छ तेल देखील वापरू शकता. दिव्यात दुहेरी कापसाची वात ठेवून तो दिवा प्रज्वलित करा. आता एक स्वच्छ ताट किंवा प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढा. स्वस्तिक हे शुभत्व, रक्षण आणि मंगल कार्याचे प्रतीक आहे. स्वस्तिकाच्या चारही टोकांना 4 बिंदू द्या आणि बाजूला 2 रेषा काढा. हे चिन्ह पूर्ण झाल्यावर प्रज्वलित दिवा त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी ठेवा.
यानंतर 21 दुर्वा घ्या. प्रत्येक दुर्वेला 3 किंवा 5 दलं असतात. अशा 21 दुर्वा एकत्र करून त्यांची एक जोडी बांधा. या दुर्वा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय मानल्या जातात. या दुर्वांना दिव्याच्या सोबत गणपती समोर ठेवा. आता देवघरात जो दिवा तुम्ही रोज लावता तो लावलेलाच असू द्या आणि हा दुसरा दिवा विशेषतः या उपायासाठी गणपतीसमोर प्रज्वलित ठेवायचा आहे. यानंतर शांतपणे बसून ॐ गं गणपतये नमः या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करताना मन एकाग्र ठेवा. या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की तो मनातील भीती, अडथळे आणि नकारात्मकता दूर करण्यास सहाय्य करतो. 108 वेळा जप पूर्ण झाल्यावर गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्र म्हणायचे आहे. हे स्तोत्र संकटे आणि विघ्न दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील आणि आयुष्यातील सर्व अडचणी बाप्पांसमोर मनोभावे मांडायच्या आहेत. ज्या इच्छा अपूर्ण आहेत त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता पुढील टप्पा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रज्वलित दिवा आणि त्या 21 दुर्वा सावधपणे उचलायच्या आहेत आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेरील बाजूस ठेवायच्या आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही घराबाहेरून आत प्रवेश करता तेव्हा जी बाजू तुमच्या उजव्या हाताला येते त्या बाजूला हा दिवा आणि दुर्वा ठेवायच्या आहेत.
उंबरठ्याच्या बाहेरील उजव्या बाजूस दिवा आणि 21 दुर्वा ठेवल्यानंतर या कृतीचे आध्यात्मिक महत्त्व समजून घेणे देखील आवश्यक आहे. उंबरठा हा केवळ घराचा प्रवेशद्वार नसतो, तर तो घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक ऊर्जेचा मार्ग असतो. आपण जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पवित्रता, प्रकाश आणि गणपती तत्वाशी संबंधित दुर्वा ठेवतो, तेव्हा घरात प्रवेश करणारी नकारात्मकता तिथेच थांबते असे मानले जाते. दिव्याचा प्रकाश हा अज्ञान, भीती आणि नकारात्मकतेचा नाश करणारा असतो. दुर्वा या गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय असल्यामुळे त्या ठिकाणी गणपती तत्व सक्रिय राहते. यामुळे घरातील अडथळे, संकटे, वाद, आर्थिक अडचणी आणि सतत जाणवणारी अशांतता हळूहळू कमी होऊ लागते. अनेकांना अनुभव येतो की हा उपाय केल्यानंतर घरात एक वेगळी शांतता आणि सकारात्मकता जाणवू लागते. असेही मानले जाते की या प्रकारे अभिमंत्रित दुर्वा उंबरठ्यावर ठेवल्याने शत्रूंचा त्रास कमी होतो. उघड शत्रू असो वा गुप्त विरोधक, त्यांच्या नकारात्मक प्रभावापासून घराचे रक्षण होते. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागणे, नवरा बायकोतील मतभेद कमी होणे, कामातील अडथळे दूर होणे आणि घरात पैसा टिकू लागणे असे बदल हळूहळू दिसू लागतात. हा दिवा शक्यतो स्वतःहून विझेपर्यंत तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या दुर्वा उचलून निर्माल्यात टाकायच्या आहेत. दिवा स्वच्छ करून पुढील वेळी वापरू शकता. हा उपाय उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधीच करायचा आहे, हे विशेष लक्षात ठेवा. वेळेचे पालन केल्यास या उपायाचा परिणाम अधिक चांगला दिसून येतो. ज्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले आहे त्यांनी संध्याकाळी चंद्रदर्शन करूनच व्रत सोडायचे आहे. चंद्रोदयानंतर एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी भरा. त्या पाण्यात लाल चंदन, फुले आणि अक्षता टाका. नंतर चंद्राला अर्घ्य द्या. या कृतीमुळे चंद्रदेवाची कृपा कुटुंबावर राहते आणि कुंडलीतील चंद्रदोष कमी होण्यास मदत होते असे मानले जाते. चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो, त्यामुळे चंद्राला अर्घ्य दिल्याने मनातील अस्थिरता, तणाव आणि चिंता कमी होण्यास सहाय्य मिळते. घरात मानसिक शांतता आणि समाधान वाढते. अशा प्रकारे सकाळचा उंबरठ्यावरील उपाय आणि संध्याकाळचे चंद्रपूजन हे दोन्ही एकत्र केल्यास संकष्टी चतुर्थीचा पूर्ण लाभ मिळू शकतो. श्रद्धा, शुद्ध भावना आणि नियमितता यांसोबत हा उपाय केल्यास त्याचे चांगले परिणाम अनुभवास येतात. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.